नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जवळपास शंभरपैकी साठ ते पासष्टच्या जवळपास मार्क मिळाले तर तुमचं गॅरंटेड विद्यार्थी मित्रांनो सिलेक्शन होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि एक्झाम पॅटर्नसुद्धा खूप इझी असतात विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चनसुद्धा इझी इझी लेवलचे विचारले जातात. तर बघू शकता इथे या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करावा लागेल. अर्जाची लिंक जी आहे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर पदसंख्या दोन प्रकारचे पद आहे विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लिपिकचे एकशे एकोणीस पदं, त्यानंतर शिपाई पदाचे चौदा जागा आहे. त्यानंतर अर्जाची जी डेट आहे विद्यार्थी मित्रांनो अठरा नऊ दोन हजार चोवीस ते तीस नऊ तीस एक दोन हजार चोवीस, म्हणजे आजपासून जे आहे अप्लाय लिंक सुरू झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर अप्लायसुद्धा करून द्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, यासाठी कॉम्पिटिशन खूप कमी असतात, कारण विद्यार्थी मित्रांनो हे तर एकदम ऑफिशियल साईटवर जे आहे गव्हर्नमेंटच्या वेबसाईट असतात किंवा प्रायव्हेट वेबसाईट असतात त्यावर येत नाही, फक्त आणि फक्त यवतमाळ जिल्ह्याच्या वेबसाईटवर येत, येत असतात विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आणि फक्त टेन दिवस तुम्हाला अप्लायसाठी वेळ दिला जातो आणि फीससुद्धा त्याची थोडी जास्त असते, म्हणजे वन थाउजंड किंवा चा पाचशे प्लस विद्यार्थी पाचशे प्लस फी फीज असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो टेन दिवस फक्त अप्लाय करायची डेट असल्यामुळे यात जास्तीत जास्त विद्यार्थी अप्लाय करू शकत नाही. तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो या भरतीसाठी आवर्जून आणि नक्की अप्लाय करा विद्यार्थी मित्रांनो. आणि जेव्हा तुम्ही एक्झाम पॅटर्न म्हणजे previous year question paper solve करसाल तेव्हा तुम्हाला स्वतः ॲनालाइज होऊन जाईल की याची जी एक्झाम आहे विद्यार्थी मित्रांनो, याची जी एक्झाम लेवल आहे ती खूप इझी असते. तरी विद्यार्थी मित्रांनो यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी आहे, तर तुम्ही या संधीचं सोनं नक्की करा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि लॉग इन कसं करायचं, तर सर्वात आधी विद्यार्थी मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही इथे, तुम्ही इथे बघू शकता न्यू रजिस्ट्रेशन, न्यू रजिस्ट्रेशन यावर क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला रिटर्न आल्यानंतर युजर I D आणि पासवर्ड इथे टाकावं लागेल. त्यानंतर या चेकबॉक्सवर क्लिक करून तुम्हाला लॉग इन करावे लागेल. यावर स सेपरेट व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर येऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो थोड्या वेळानंतर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सिलेक्शनसाठी सर्वात इम्पॉर्टंट काय करायचं सर, तर त्यासाठी एक इम्पॉर्टंट माहिती देऊन देतो विद्यार्थी मित्रांनो. डी सी सी बँक भरतीसाठी नोट्स जे आहे विद्यार्थी मित्रांनो Vision Nokriच्या टीमने प्रोव्हाइड केलेले आहे. स्पेशल मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, I M P, G K, संगणक, बँकिंग व सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था. ठीक आहे. आणि प्राईस जी आहे विद्यार्थी मित्रांनो फक्त शंभर रुपये ठेवलेली आहे. या नंबरवर तुम्हाला पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवावा लागेल. त्यानंतर अहमदनगर आणि सातारा, चंद्रपूर लेटेस्ट झालेल्या विद्यार्थी मित्रांनो जे डी सी सी बँक आहेत वर्कवेल कंपनीने घेतलेले जे आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे सेटसुद्धा प्राईस एकदम लो ठेवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑनली हंड्रेड रुपीज. तर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करून नोट्स आणि previous year question paper purchase करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या भरतीसाठी नक्की आणि आवर्जून अप्लाय करा. अर्जाची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल.
आणि नोट्स आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस सुरू करून द्या विद्यार्थी मित्रांनो. फक्त टेन दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो अप्लायसाठी, तर दहा दिवसाच्या अंदर अंदर तुम्ही अप्लायसुद्धा करून द्या आणि नोट्स परचेस करून अभ्यासाला लागा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की द्या. धन्यवाद.